श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न ही नष्ट होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. आता दोष म्हणजे काय, तर आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. ते मेहनत तर करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. ते अभ्यास खूप करतात पण केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. बऱ्याचदा आपल्या मुलांचे विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. म्हणूनच पौर्णिमा अशी ही तिथी आहे ना, ह्या तिथीमध्ये जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे हे सर्व दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळपासून दुपारी 12 वाजेपर्यंतच हा उपाय करता येणार आहे. 12 वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा नाही आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलाकरता किंवा मुलीकरता करू शकतात. किंवा तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर त्यांच्या फोटोवरनं सुद्धा हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक वाटीभर भात शिजवायचा. भात शिजवताना तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ किंवा तेल काहीही टाकायचं नाही आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटीच भात शिजवायचा आहे, पण आता तुम्हाला 2 मुलं असतील किंवा 3 मुलं असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी भात शिजवा आणि समजा तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 प्लेटमध्ये थोडा थोडा भात तुम्हाला त्याच्यातला टाकायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्या भातावर जे आहे आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. त्या दह्यावर आपल्याला 1 ते 2 काळी मिरी, ज्या मसाल्यामध्ये आपण काळी मिरी वापरतो त्या टाकायच्या आहेत. कारण काळी मिरी जी आहे ते नजर दोष, करणे बाधा, इडा पीडा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर आपल्याला त्यावर एक एक लाल मिरचीसुद्धा ठेवायची आहे. लाल मिरची ही देठासकट असणं गरजेची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना बसवायचं. बसवताना खाली आसन द्या, त्यावर मुलांना बसवा. मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला झाला नाही पाहिजे ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. इतर कोणत्याही दिशेला चेहरा असला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी प्लेट आहे ज्यामध्ये ह्या सर्व वस्तू आपण टाकल्या त्या आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवायचे. उतरवताना आपल्याला असं बोलायचं आहे, आल्या गेल्याची, घरची, दारची, कुत्रा मांजरांची, पक्ष्यांची, कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट नजर, इडापिडा, करणे बाधा काहीही असेल ती ह्या वस्तूंबरोबर निघून गेली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि 7 वेळा आपल्या मुलांवरनं ही जी प्लेट आहे ती आपल्याला उतरवायची आहे.
उतरवल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर म्हणजे तुम्ही एक तुमच्या टेरेसमध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या बाहेर कुठे लांब झाड असेल त्या झाडाखाली नेऊन ठेवून द्या ही प्लेट, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी ते भात जे आहे ते खातील. आता तुमची मुलं जर शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली असतील तर त्यांच्या फोटोवरनं सुद्धा तुम्ही हा अशाच रीतीने उपाय केला तरीही चालणार आहे. एकदा भात तुम्ही झाडाखाली नेऊन ठेवला की सरळ तुम्हाला घरी यायचं, मागे वळून पाहायचं नाही आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, म्हणजे त्यांना नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा बरोबर नसेल किंवा कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव असेल. बऱ्याचदा आपली मुलं अशी बाहेर जातात तर कधी कधी तिकडची जागा चांगली नसते, त्यामुळे सुद्धा त्यांना दोष हे लागत असतात. तर हा उपाय केल्यामुळे त्यांचे हा सर्व दोषांपासून त्यांना मुक्तताही मिळत असते. त्यांची चिडचिड कमी होऊन जाते, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहतो किंवा त्यांना इतरही कोणते दोष लागलेले असतील तर ते दोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.